श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवघरातील ठेवलेल्या कलशातील पाण्याचे चमत्कार काय आहेत, त्याचे काय उपयोग करायचा, काय फायदे आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे मंदिरात पाणी ठेवणं आवश्यक आहे का आणि ठेवलेलं पाणी काय करावं? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणं खूप आवश्यक आहे. पाणी हे ऊर्जा साठवतं. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जांचा त्या पाण्यात समावेश होतो आणि याच कारणांमुळे मंदिरात पाणी ठेवणं हे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचं प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसं की झाडांना किंवा घरात शिंपडणं हे सकारात्मक ऊर्जा वाढवतं. सकाळच्या पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचा शिंपडा थोडंसं शिंपडून वापर करू शकता. हे पाणी तुमच्या घराला शुद्ध करतं, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असतं आणि त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देखील होत नाही. घरात एक स सकारात्मक पॉझिटिव्हिटी येत असते. जर तुम्ही हे नियमितपणे या पाण्याचा असा शिंपडा करत राहिलात तर तुमच्या घरात समस्या ज्या आहेत त्या हळूहळू संपत जातील आणि ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होत जातील. काही वेळा लोक तक्रार करतात की औषध प्रभावी ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधांसोबतच रुग्णाला या पाण्याला बघा हे पाण्याला पिण्यास दिलं तर औषध लवकर परिणाम करू लागतं. याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद आणि भांडणं जर होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडं थोडं पिऊ शकतात. त्यामुळे घर हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह हा सुरू होतो आणि घरात शांती आणि सामंजस्य निर्माण होतं. जर तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा त्या दुकानात शिंपडा, तिथेही हा शिंप बघा थोडासा हा उपयोग करा. हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवतं आणि कोणत्याही अडचणीपासून वाचवतं, कारण हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं असतं. आता समजून घेऊया की मंदिरात पाणी का ठेवलं जातं. पाणी हे अमृत मानलं जातं आणि ते देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचं असतं. मंदिरात एक कलश पाणी ठेवणं तितकंच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता.
जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा तांब किंवा पितळाच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवलं पाहिजे. हे पाणी समुद्रासारखं असतं आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करतं. जर एखादा व्यक्ती देवाला दररोज अन्न अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते आणि जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या रूपात तुम्ही ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेलं पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये, कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेलं असतं. आणि जर तुमच्या घरी जर बघा बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेलं पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावं, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार देखील दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाही त्यांच्या घरात अकाळ जो आहे तो पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकट येतात आणि गरिबीला सामोरं जावं लागतं. तुम्ही इच्छित असल्यास एका बघा एका कलश पाण्याने एका कलशात पाण पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यात फुलं वगैरे घालून तुम्ही ठेवू शकता, जे शुभ मानलं जातं. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखी एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकघरात स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी देखील वापरलं जाऊ शकतं. पण हे पाणी तेव्हाच वापरलं वापरावं जेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवलं जात असेल. जर लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकासाठी करू नये, तसंच मांसाहार पदार्थासाठी देखील करू नये. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात बघा पिऊ शकतात आणि उरलेलं पाणी तुम्ही घरातील झाडांना देखील घालू शकता. हे पाणी व्यर्थ जात नाही. याचे अनेक उपयोग जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर हे आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकतं. तसेच बघा म मंत्रांनी, स्तोत्र, जप यांनी ते अभिमंत्रित केलेलं पाणी खूप शक्तिशाली असतं आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवतांचे आशीर्वाद असतात, कारण ते नेहमी देवतांच्या जवळच असतं आणि या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते आणि जर आपण त्याचा योग्य वापर केला तर हे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतं. याचाच अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या समस्या ज्या आहे त्या त्या दूर होतात आणि जर कोणतंही कार्य नियमितपणे केलं गेलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो. कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियम बघा नियमित केलं की रोज या पाण्याचं घरात शिंपडा थोडंसं शिंपडलं, प्रत्येक घरातील सदस्याला थोडं पाणी प्यायला द्यायचं आहे, उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे, दुकान असेल, व्यवसाय असेल तिथे देखील थोडंसं त्या ठिकाणी थोडंसं हे पाणी शिंपडायचं आहे, मुलांच्या पुस्तकावर तिजोरीवर शि बघा तिजोरी शिंपडायचं आहे, तर तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसून येईल. त्या बघा याच्याप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेलं पाणी असतं त्याचे काही थेंब तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा तर त्याचा फायदा लवकरच दिसून येईल. पण हे आपल्या बघा रोज नियमितपणे हे समाविष्ट करावं लागेल आणि दररोज नियमांचं नियमाने हे कार्य जे आहे ते करावं लागेल आणि तेव्हाच त्याचा पूर्ण लाभ जो आहे तो मिळेल. अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेलं पाणी दुसऱ्या दिवशी घेतलं असता त्यामध्ये कधीकधी किडे पडतात, जर आपण त्यावर झाकण ठेवू शकतो का? तर होय, तुम्ही पूजेनंतर त्याला प्लेट किंवा वाटीने झाकण ठेवू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी वापर करू शकता. जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता तेव्हा गणपती बाप्पांचे ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हे मंत्र नक्की बोला आणि जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे व त्याप्रमाणे समजून घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडाल तर बघा तर त्यानुसार त्याचे फायदे देखील होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या.